कावळा बसायला आणि फांदी तुटायला एक वेळ होतो, तसा आमचा एक कावळा दोस्त मी नातेपुत्यात आलो की सोलापुरात जाऊन बसला. वरून फोनवर म्हणला की आमच्या इकडं हायवेला वडापाव भारी मिळतो, खाऊन जा बरं का. हायवेवर बघत बघत आम्ही या बाबांनी हात केल्यामुळे त्यांच्या दुकानात गेलो. आत गेल्यावर त्यांना म्हणलं दोन वडापाव द्या. बाजूच्या ट्रेमध्ये पाहून त्यांना विचारलं हे काय, तर ते म्हणले बालुशाही. पण त्याचा भला मोठा आकार बघून आम्ही त्याचं नाव बालुशाह ठेवून टाकलं. दोन वडापाव आणि इन्स्टंट बारसं झालेला बालुशाह घेऊन टेबलवर बसल्यावर पहिल्यांदा गरम गरम वडापावचा आस्वाद घेतला. वडापाव खाऊन झाल्यावर फ्रेश अशा बालुशाहचा आस्वाद घेतला तर एकदम प्रमाणात गोड असलेला हा बालुशाह एकदम छान लागून गेला होता. माझ्यापेक्षा जास्त गोटू शेटला बालुशाह आवडल्यामुळं गोटू शेटने अजून एक बालुशाह मागून गटकावला. परत निघताना उन्हाच्या तावामुळे चौकातल्या संजू बाबांच्या गाड्यावर सब्जावाला लिंबू सरबत पिऊन आम्ही घराकडे निघालो. तर मंडळी, तुम्ही खाल्लाय का हा बालुशाह? नक्की कमेंटमध्ये कळवा आणि नातेपुत्यात आल्यावर तुम्ही काय खाता हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच भन्नाट स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.